नमस्कार, मी पूनम News Uncutच्या पुणे हायलाइटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातम्यांना सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अखेर कोथरूडमधील Sutarwadi Bus Depot रस्त्याच्या कामाला सुरुवात. Sameer Patil यांच्यावर आरोप करण्यासंदर्भात धंगेकरांना मनाई, न्यायालयाचा आदेश. पक्षाने आम्हाला कोल्लं तर आम्ही देखील कोल्ल्याशिवाय राहणार नाही, Pradeep गारटकरांचा इशारा. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. कोथरूड मतदारसंघातील सुतारवाडी परिसरातील वाहतूक समस्येला मोठा दिलासा मिळणार आहे. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या पाठपुराव्यानंतर Sutarwadi Bus Depot येथील 24 मीटर रस्त्याच्या कामाचा शुभारंभ झालाय. या रस्त्यासाठी लागणारी जमीन हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर स्थानिक नागरिकांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलंय. याच कामामुळे सुतारवाडी, सूस, पाषाण परिसरातील नागरिकांना वाहतुकीस मोठा दिलासा मिळणार आहे. कोथरूडमधील व्यावसायिक Sameer Patil यांच्याबाबत माजी आमदार शिवसेनेचे शिंदे गट महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर यांनी आरोप करू नयेत असे मनाई आदेश न्यायालयाने दिलेत. धंगेकर यांनी आमदार उच्च तंत्र शिक्षण मंत्री Chandrakant Patil तसेच Sameer Patil यांच्यावर नुकतेच आरोप केले होते. त्यानंतर Sameer Patil यांनी धंगेकर यांच्या विरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा न्यायालयात दाखल केला होता. इंदापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवरून इंदापूरमध्ये मोठा पेच प्रसंग निर्माण झालाय. इंदापूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष भरत शहा यांना राष्ट्रवादीच्या चिन्हावर उमेदवारी देण्यास जिल्हाध्यक्ष Pradeep Gartkar समर्थकांनी प्रचंड विरोध दर्शवलाय. तर इंदापूर शहरातील गारटकर यांच्या निवासस्थानी काल कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत गारटकर यांनी आपली रोखठोक भूमिका मांडली. जर पक्षाने आमचं ऐकलं, योग्य सन्मान ठेवला तर आम्ही घड्याळासोबत आहोत. पक्षाने जर आम्हाला कोल्लं तर आम्ही सुद्धा पक्षाला कोल्ल्याशिवाय राहणार नाही, असा थेट इशारा गारटकर यांनी दिलाय. पाहूयात.
उभं करूया हे त्यांनाही मी सांगितलंय की आधी पक्षासाठी प्रायोरिटी आहे. पक्षाने जर आमचं ऐकलं, पक्षाने जर योग्य सन्मान ठेवला तर आम्ही घड्याळावरती आहे, पण पक्षाने जर आम्हाला कोल्लं तर आम्ही सुद्धा पक्षाला कोल्ल्याशिवाय राहणार नाही, हे सांगून टाकलंय. आणि माझा जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा हा उद्या मी 17 तारखेला फॉर्म जे शेवटच्या दिवशी भरण्याचा जो दिवस आहे त्या दिवशी त्या दिवशीपर्यंत या सगळ्या गोष्टीची वाट बघून मी या ठिकाणी कारण मी जर पक्षाच्या चिन्हाच्या विरोधात जर काही माझं पॅनल उभं करत असेल तर मला नैतिक अधिकारच नाही की मी त्या पदावरती राहावं. त्यामुळं मी माझं नैतिकता ओळखतो, मला सांभाळायची माहिती आहे, त्यामुळे त्या ठिकाणी मी पक्षाचा राजीनामा.
कार्तिकी एकादशी आणि संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त आळंदी यात्रेसाठी पुणे महानगर परिवहन महामंडळानं जादा बस उपलब्ध करून दिल्यात. 13 ते 18 नोव्हेंबर या कालावधीत मार्गावरील 133 आणि जादा 229 असे एकूण 362 बस उपलब्ध करून देण्यात येणार आहेत.
दौंड नगर परिषदेसाठी निवडणुकीची रणधुमाळी जोर धरू लागली असतानाच प्रमुख राजकीय पक्षांकडून अद्याप अधिकृत उमेदवारांची घोषणा झाली नाहीये. मात्र याच दरम्यान अपक्ष उमेदवारांनी मात्र आघाडी घेतली आहे. प्रभाग क्रमांक 5 मधून महेंद्र मनोहर देसाई यांनी अपक्ष म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल करून राजकीय समीकरणांमध्ये चांगलीच खळबळ उडवली आहे. तर पक्षीय उमेदवारांची घोषणा बाकी असतानाच अपक्ष उमेदवारांनी मैदानात उतरत निवडणुकीच्या रंगात वेगळा ट्विस्ट आणला आहे. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्या. गेल्या 9 वर्षांपासून रखडलेल्या पुणे महानगरपालिका निवडणुका अखेर काही दिवसात जाहीर होण्याची शक्यता असून इच्छुक उमेदवारांचा उत्साह शिगेला पोहोचलाय. अनेक नवीन चेहरे आणि अनुभवी नेते उमेदवारीच्या रिंगणात उतरलेत. याच पार्श्वभूमीवर आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी माजी आमदार रवींद्र धंगेकर यांचे सुपुत्र प्रणव धंगेकर यांच्याशी संवाद साधलाय. येणाऱ्या निवडणुकीत त्यांनी मतदारांपर्यंत पोहोचून विकासाचा नवा आराखडा मांडण्याचा निर्धार व्यक्त केलाय. तर पाहूयात काय म्हणाले ते.
महानगरपालिकेच्या निवडणुका येत्या काही दिवसातच जाहीर होणार असून गेल्या 9 वर्षापासून या निवडणुका रेंगाळल्या आहेत. अनेक नवीन उमेदवार आहेत या निवडणुकीत लढण्यासाठी इच्छुक आहेत. आपल्यासोबतच माजी आमदार रवींद्र धंगेकर यांचे सुपुत्र प्रणव धंगेकर आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या कशा प्रकारे या येत्या निवडणुकीत सामोरे जाणार आहेत. तेही या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. तर आता कशा प्रकारे आपण या निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
आता जानेवारीत निवडणुका होतील असं दिसतंय. तर निवडणुका होत असताना आपण एक चांगला मुद्दा घेऊन किंवा एक चांगली गोष्ट घेऊन आपल्या लोकांसमोर जायचं आहे. पाण्याचे प्रश्न आहेत, पायाभूत सुविधा आहेत, कचऱ्याचे प्रश्न आहेत, अजून ट्रॅफिकचे प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं घेऊन आपल्याला आज पुणेकरांसमोर जायचं आहे. तर आता ते त्याच्यावर आम्ही ड्राफ्टिंग चालू की काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, तर ते सगळं कसं करायचं त्याच्यावर आत्ता आम्ही काम करतोय आणि येत्या निवडणुकात आम्ही त्याच्यासमोर जाऊ.
पाहायला गेलं तर आपले वडील आमदार होते, अनेक वर्ष नगरसेवक होते. यांच्या नावाचा आणि यांच्या अनुभवाचा कशा प्रकारे या निवडणुकीत आपल्याला फायदा होणार?
माझ्या वडिलांचा अनुभव आणि माझी काम करायची जिद्द हे सगळ्याचं कॉम्बिनेशन करून ह्याचा नक्कीच लोकांचे प्रश्न सोडवण्यात ह्याचा फायदा राहील. आणि जे लोकांचे असंख्य प्रश्न आहेत त्यातले आपण सगळे प्रश्न नाही पण थोडेफार प्रश्न किंवा जास्तीत जास्त प्रश्न कसे मार्गी लावता येतील ह्याच्यावर काम करता येईल.
आपण ज्या प्रभागातून आहात या प्रभागात नेमक्या महत्त्वाच्या समस्या काय आहेत आणि त्याच्यावर आपण काम कशा प्रकारे करणार?
आमच्या प्रभागात जर बघायला गेलं तर आज महत्त्वाचे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे पाण्याचा. आमच्या इथं पाण्याचं प्रेशर नाही, कारण आपण उपनगरांमध्ये एवढे उपनगर आपल्यात आहेत की आपल्याला स्वतःला आपलं पाणी पुरत नाही आहे. तर ते पाणी आता आपल्याला कसं पुरवता येईल, लोकांना पाण्याचं प्रेशर कसं देता येईल, ह्याच्यावर आपल्याला मी काम करणार आहे. परत कचऱ्याचे असंख्य प्रश्न आहेत की कचरा उचलला जात नाही, गल्ली बोळात आपल्याला कचरा दिसतो. तर स्वच्छ पुणे सुंदर पुणे हे आपल्याला कसं करता येईल ह्याच्यावर काम करणार आहे.
आपल्यासमोर अनेक दिग्गज उमेदवार उभे राहणार आहेत आणि यांना आपण कशा प्रकारे सामोरे जाणार, कशा प्रकारे त्यांच्यासोबत आपण लढा देणार?
आज दिग्गज उमेदवार जरी असले तरी मी माझ्या कामाच्या पद्धतीने त्यांना उत्तर देणार. माझं चांगलं काम हेच माझं हे राहील, मला कसं चांगलं काम करता येईल आणि त्याचंच उत्तर मी त्यांना देणार.
मी माझ्या कामातूनच उत्तर देणार.
मी माझ्या कामातूनच त्यांना उत्तर देणार.
पाहायला गेलं तर आपल्यासोबत माजी आमदार रवींद्र धंगेकर यांचे जे सुपुत्र आहेत प्रणव धंगेकर होते आणि यांनी सांगितलं आहे की मी माझ्या कामातूनच यांना सर्वांना उत्तर देणार आहे आणि येत्या काही दिवसातच आता महानगरपालिकेच्याही निवडणुका जाहीर होणार असून त्यांनी त्यांची तयारी चालू केली आहे.
बारामती नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज बारामतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस भवनामध्ये इच्छुक नगराध्यक्ष आणि नगरसेवकांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात केली आहे. या मुलाखतीसाठी इच्छुक उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. तर बारामती नगर परिषदेसाठी 41 नगरसेवक तर 42वा नगराध्यक्ष असणार आहे. तर माळेगाव नगरपंचायतीमध्ये 17 नगरसेवक तर 18वा नगराध्यक्ष असणार आहे.
दौंडच्या कुरकुंभ परिसरात बछड्यासह फिरणारे बिबट्याला पकडण्यासाठी दौंड वन विभागाच्या वतीनं पिंजरा लावण्यात आलाय. सोमवारी संध्याकाळी रानमळा परिसरात बिबट्याने आपल्या बछड्यासह 2.5 तास ठिय्या मांडला होता. त्याच ठिकाणी पिंजरा लावण्यात आल्यानं त्याच परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं दिसून आलंय. तर पिंजरा लावण्यात आला असला तरी परिसरातील ग्रामस्थांनी आपली जनावरं सुरक्षित ठिकाणी बांधावीत, तसेच लहान मुलं, महिला यांना खबरदारी घेण्याच्या सूचना देखील केल्यात. राज्य सरकारच्या Maharashtra Motor Vehicle Aggregator Policy 2025 या नवीन धोरणासंदर्भात राज्यभरातून 160 हरकती सूचना घेण्यात आल्यात. परिवहन विभागाकडून प्राप्त सूचनांची अभ्यासात्मक पडताळणी करण्यात येत असून चांगल्या सूचनांचा धोरणात्मक समावेश करण्यात येणार आहे. तर येत्या आठवड्याभरात हा मसुदा अहवाल तयार करून अंतिम मंजुरीसाठी परिवहन मंत्रालयाकडे पाठविण्यात येणार आहे. दिघी पोलीस स्टेशन हद्दीत बुधवारी संध्याकाळी झालेल्या थरारक गोळीबारात नितीन शंकर गिलबिले या व्यक्तीचा मृत्यू झालाय. ही घटना अलंकापुरम येथील 90 फुटी रोडवर असलेला श्री साई रोड कॅरियर या ठिकाणी घडली आहे. तर मयत Nitin Gilbile आपल्या गाडीत बसलेला असताना त्याचे दोन मित्र अमित जीवन पठारे आणि विक्रांत ठाकूर यांच्यासोबत वैयक्तिक कारणावरून वाद झाला. यावेळी या दोघांनी नितीनवर गोळ्या झाडल्यात. तर गोळीबारानंतर दोन्ही संशयित व्यक्ती घटनास्थळावरून पसार झाले असून दिघी पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. तर पोलिसांनी गुन्हा दाखल करून अधिक तपास सुरू केलाय. भारतीय सेनेच्या दक्षिण कमांडने Akhand Prahar या भव्य लष्करी सरावाद्वारे रणांगणावरील आपली सज्जता दाखवून दिली आहे. त्रिशूल या त्रिसेवेचा सरावाचा भाग म्हणून झालेल्या या मोहिमेत कोणार्क कोरची एकत्रित युद्ध तयारी तपासण्यात आली आहे. लेफ्टनंट जनरल धीरज सेठ यांनी या सरावाचं पुनरावलोकन केलंय. तर सरावात यंत्रबळ, पायदळ, रुद्र ब्रिगेडची हवाई प्रात्यक्षिके तसेच लढाऊ हेलिकॉप्टर मिशन्स यांचे प्रभावी समन्वय पाहायला मिळालाय. तर या युद्ध सरावात स्वदेशी drone, unmanned system, electronic warfare आणि काउंटर ड्रोन तंत्रज्ञानाचा यशस्वी वापरही करण्यात आलाय. हा सराव म्हणजे आत्मनिर्भर भारताच्या दिशेने टाकलेले एक मोठं पाऊल म्हणता येणार आहे. या बातमीसह पुणे हायलाइटमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.